नमस्कार मित्रांनो, आजचा प्रश्न असा आहे की सोरियासिस रुग्णांच्या वस्तू, उदाहरणार्थ कंगवा, टॉवेल, साबण, इतर लोकांनी, विशेषतः घरातल्या इतर लोकांनी जर त्या वापरल्यात तर त्यांना सोरियासिस होतो का? सगळ्यात पहिल्यांदा वस्तू वापरल्यामुळे सोरियासिस होत नाही. उदाहरणार्थ ज्या वेळेला डोक्यात कोंडा आहे तर डोक्यात होणारा कोंडा जनरली कंगव्याने भांग पाडताना किंवा स्वच्छ करण्याकरता लोक कंगवा वापरतात. आंघोळी करता साधारणतः बऱ्याच घरांमध्ये एकच साबण असतो, सगळे लोक तो साबण वापरतात. काही टॉवेलसुद्धा कदाचित काही ठिकाणी एकच असू शकतो, अशा परिस्थिती असू शकते. पण टॉवेल, कंगवा, साबण एकत्र वापरल्याने सोरियासिस रुग्णांनी आंघोळ केल्यानंतर त्याच्याने सोरियासिस होत नाही, कारण सोरियासिस संसर्गजन्य नाही. पण तरी देखील मी एक गोष्टीची जाणीव करून देतो की जे सोरियासिस रुग्ण आहेत त्यांनी त्यांचा कंगवा, त्यांचा साबण आणि त्यांचा टॉवेल या गोष्टी स्वतःच्या वेगळ्या ठेवाव्यात. अर्थात कुटुंबातील इतर व्यक्तींसाठी वेगळा सेट असल्यास तो खूप महाग नाही आहे. याचं कारण असं आहे की सोरियासिस जरी संसर्गजन्य नसेल तरी सोरायसिसमधून जो कोंडा पडतो ती आहे मृत त्वचा, डेड सेल्स. आणि ह्या ज्या डेड सेल्स आहेत, या डेड सेल्स ज्या वेळेला खाली पडतात त्यावेळेला त्याला मुंग्या होऊ शकतात किंवा त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. एक प्रकारचं इन्फेक्शन किंवा जंतू त्या ठिकाणी वाढतात. कुठलाही जंतू वाढण्याकरता त्याला तीन गोष्टी आवश्यक असतात. एक म्हणजे मृत त्वचा किंवा कुठलीही मृत पेशी, त्याच्यामध्ये पाणी आणि उष्णता. साधारणतः पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला आर्द्रता असते, ज्या वेळेला उष्मा असतो आणि पाणी असतं, त्यावेळेला ह्या ज्या डेड स्किन सोरायसिसचा कोंडा पडतो याच्यामध्ये फंगस वाढू शकतं आणि ते फंगस जर तुमच्या त्वचेला लागलं तर फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोरियासिस रुग्णांना मी निश्चित सांगेल की त्यांनी आपला कोंडा किंवा आपला हे स्वच्छ केल्यानंतर एकत्र करून व्यवस्थितरित्या त्याची विल्हेवाट लावावी. उदाहरणार्थ अंथरुणावर कोंडा पडत असेल तर अंथरूण स्वच्छ करायचं आहे, बेडशीट रोज धुवायचं आहे आणि आपल्या याच्यामध्ये इतर ठिकाणी कोंडा जाणार नाही, तो झाडून व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावायची, तो सगळीकडे पसरायला नको, अन्यथा इतर लोकांना सोरियासिस नाही पण इतर संसर्गजन्य आजार होऊ शकतात. तर ही काळजी घ्यायला पाहिजे. धन्यवाद.